आज सक्सेस अबॅकसच्या कॉर्पोरेट ऑफिसचे उद्घाटन माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आमच्या चव्हाण परिवार व साक्षी ग्रुप तर्फे आम्ही सक्सेस अबॅकसला खूप खूप शुभेच्छा देतो. किरण पाटील सर व त्यांचा सर्व परिवार यांनी अतिशय शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी आज व्यवसाय केलेला आहे. 500हून अधिक त्यांच्या ब्रँचेस आहेत. जागतिक दर्जाचा सक्सेस अबॅकस हा ब्रँड झालेला आहे. तरी असेच त्यांनी विद्यार्थी घडवावेत, असेच त्यांच्या ब्रँचेस वाढवावेत, अजून त्यांचं जगभरात नाव व्हावं, याच आमच्याकडून चव्हाण परिवारातर्फे व साक्षी ऑटो ग्रुपतर्फे ईश्वरचरणी प्रार्थना व पाटील परिवाराला, सक्सेस अबॅकसच्या सर्व स्टाफला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आज सक्सेस अबॅकसच्या कॉर्पोरेट ऑफिसचं उद्घाटनाप्रसंगी साक्षी ॲटो परिवारातर्फे, चव्हाण परिवारातर्फे आम्ही पाटील परिवार आणि सक्सेस अबॅकसच्या सर्व ग्रुपच्या सर्व कर्मचारी आणि सर्व ग्रुपला खूप खूप शुभेच्छा.